विद्यार्थी मित्रो, आजच्या बोधकथेचं नाव आहे गरीब शेतकरी. एक गरीब शेतकरी होता. त्याच्याकडे कसण्यासाठी थोडीच जमीन होती. त्या जमिनीत तो आणि त्याचे कुटुंब घाम गाळून आपल्या गरजा भागवत होते. कमी जमीन असल्यामुळे त्याच्या फक्त प्राथमिक गरजा भागत असत. या कारणामुळे तो नेहमी दुःखी असे. त्यास वाटे की आपल्यालाही इतरांप्रमाणे जास्त जमीन असावी. त्यासाठी तो सारखे म्हणत असे की मला भरपूर जमीन मिळाली तरच मी सुखी होईन. तो नेहमी यासाठी देवाकडे मागणी करत असे. देवानेही एक दिवस त्यास दर्शन द्यायचे ठरवले. एक दिवस तो सकाळी जागा झाला. तो समोर देवाचेच दर्शन झाले. त्याला खूप आनंद झाला. आता आपली इच्छा पूर्ण होईल असे त्यास वाटले. त्याने देवाला नमस्कार करून विनंती केली की देवा, मला खूप जमीन मिळवून दे. देवाने सांगितले, तू आता पळायला सुरुवात कर. सूर्यास्त होईपर्यंत तू जेवढ्या जमिनीला फेरी मारून इथे येऊन पोचशील तेवढी जमीन तुझी होईल. असे पो असे बोलून देव अदृश्य झाले. शेतकऱ्यास खूप आनंद झाला. त्याने दे देवाने सांगितल्याप्रमाणे धावण्यास सुरुवात केली. पण जास्त जमीन मिळवायची इच्छा किंवा हाव काही सुटत नव्हती. त्यामुळे खूप दूरच्या क्षेत्राला वळसा घालत तो कसा तरी सूर्यास्तापर्यंत मूळ जागी आला. पण दिवसभर अविरत धावत राहिल्यामुळे तो एवढा थकला होता की तिथे पोचल्याबरोबर त्याला रक्ताची उलटी झाली. तो खाली पडला आणि जागच्या जागी मरण पावला. ते पाहून देव पुन्हा आले आणि देव म्हणाले, तो आता जेवढ्या जमिनीवर पडला आहे तेवढ्या जमिनीची त्याची वास्तविक गरज होती. अशा प्रकारे शेतकऱ्याला जमीन मिळाली नाही, मात्र स्वतः जीवाने गेला. देवाने त्यास पुन्हा जिवंत केले व विचारले, आता तुला जमीन हवी का? तेव्हा शेतकरी बोलला, मला क्षमा करा, इथून पुढे मी खूप कष्ट करेन आणि स्वतःच्याच जीवावर जमीन विकत घेईल. देव प्रसन्न होऊन अदृश्य झाले. तात्पर्य, अतिहव्यास हा विनाशालाच निमंत्रण देतो. बोधकथावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Garud Bharari चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.